चला काय आता एका जणाची केली गोळा. आता आहे ना या गोडाऊन जाऊन पाहतो. इथं गावात आहे ना, गावात काही नाही जायला, पण लोक आहे ना लगेच संशय खाता आपल्यावर. त्यापेक्षा आपल्या निवंत राहणार राहणार झेंडलं का बरोबर आहे गाव सगळं डाव मारायला भेटेल. म्हणजे एका जणाची केली गोळा. आता त्या बाईचं जाऊन पाहतो आता गोडाऊनमध्ये काय काय. एकटे जर असले ना काय ना त्या गोठ्यावर आहे ना, ती बकुळाबाई एकटीच राहते गोठ्यावर. तिथे जाऊन पाहतो, तिच्या सुद्धा आकडा आहे ना, तिच्या आकडा टाकून पाहतो. चला आता बकुळाबाईच्या गोठ्यावर जाऊन पाहतो. झाली झाली भेट.
चल बाई, आज काय काम करा, मक्काच निंदायला जावं काय कोण आज?
मका निंदायला नको जाऊ इकडे.
मग?
आता मला जरा बाहेर जायचं. तुला काय हे सगळं ते ट्रॅक्टर येऊ राहिला, त्या सगळ्या गोण्या भरायच्या आहे, त्याला मोजून गोण्या द्यायच्या आहे.
हा. सोयाबीन न्यायची का आज?
आज सगळी सोयाबीन घेऊन जाय. मला आता ते माणसं येणार, फक्त तू गोण्या मोजून दे.
आणि मी एकटी कसं देऊ मग? मोजून देऊ का?
हा, सगळ्या गोण्या मोजून दे, इथल्या इथल्या सगळ्या गोण्या मोजून दे, ट्रॅक्टरवर टाक आणि तो मला फोन करेल, मग मी तसंच मार्केटला जाईल.
हा.
मला एका ठिकाणी बोलवलेलं आहे जरा, तेवढं मी जाऊन येतो मग. हा.
चालेल, पण मग इथलं जवळ जवळ निंदली असते थोडी.
नाही, अगं पहिले हे कर, तो ट्रॅक्टर येईल आता 5-10 मिनिटात.
लगेच येणार आहे का?
हा, लगेच येणार आहे ट्रॅक्टर, मी जाऊन येतो मग. हा.
बरं चालेल, जा.
हा, लक्ष राहू दे.
हा, आणि तुम्ही कुठे चालले?
अरे चाललो एका ठिकाणी, पार्टी आहे जरा आज.
मग तुम्हाला पार्ट्या खायच्या?
खायच्या पाय खायला काय अडचण आहे?
आपण मग सोयाबीन भरून द्या ना, आम्ही मक्का नाही तिथे.
अगं त्यांना 11ला बोलवलेले, आता 1:30 वाजलाय, उशीर झालाय मला.
हा, ते अर्जंट आहे नाही का?
हा, ते अर्जंट आहे.
बर.
तुला नाही मोजून द्यायचे ना ग?
जा मग.
तू ना लय तन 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 करते बरं का आता.
हा, मीच करते ना, मला तसं काही कामच नाही.
हा. बस तिथं आता पाहिजे. काय आता एवढं नुसतं मोजून द्यायला काय लागत तुला?
मग ती मक्का पडली किती गमत झालं माहिती का पार्टीला?
तू येते का?
हा.
आणि हे कोण देईन तुझा बाप?
आले मा बाप.
हा मग.
मा बाप मोकळा सोडेल ना तुमचे काम करायला.
हा. मग तुला सांगितलं फक्त गोण्यात टाकून दे आणि मोजून घे.
हा, जा, करते मी मामा मला काय करत ते.
हा. कुठे जायचं म्हणलं का तुला सांगून नाही गेलं तिकडून राग, सांगून गेलं तिकडून राग. तू एवढा लय तन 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 करती, काय भानगड?
अहो, असं कोणी आहे का घरचं काम सोडून लोक पार्ट्या खाते का?
त्या नाही 11ला बोलवलं होतं.
उन्हाळ्यात पार्ट्या राहत असते.
पार्टी म्हणजे साधं जेवण आहे, साधं जेवण आहे. पार्टी म्हणजे काय दारू बिरू नाही तिथं. आता मी पितो का तरी एवढ्यात?
अहो, आपले पोरं मोठे झाले, पोरं नाव होते बाप सारखा बाहेर पळतो म्हणून.
बाहेर जरी पळत होतो मग मलाही आता ग्रामपंचायत आहे तिकडे आहे, सगळं जावं लागत इकडे तिकडं. हं?
जा जा, तुमचं भाषण ऐकल्यापेक्षा मी काम केलेलं परवडून मला.
हं. हा, ते भाषणच देत राहतो ना तिकडे मी. लय तन
काय नाही बाई, लोकांची माणसं किती का काम करते आणि आमच्या माणसाला नुसतं हिंडायला लागत, नुसतं हिंडायला. काम लगे नकोच का? कामानं काय कापित का काय?
लोकांना दम नाही, आमच्या बाबाला गम नाही. आता गोणे कधी यायचं ते ट्रॅक्टर कधी भरायच्या? येईन तर येईन, आता बसते जर शिक आला तर देते भरून. मग किती मोठी मक्का निंदाच झाले असते आज. रोज बाया पाहते, बाया भेटा नाही एक तर. म्हणलं एकटी निंदा थोडी थोडी, पण कायच हे बाबा असं जातं निघून. माझ्या भोवती आता काही ना काही काम लाव.
आता आहे ना आलंय गोडाऊन बकुळा आहे का मला पाहू दे. जर असते ना तावच मारून जातो.
काय खडे आहे बाई त्याच्यात, काय भाव घेईन ते सोयाबीन तर तेवढे टपोरे टपोरे खडे आहे. होय बाबा,
काय
इथं कसं काय आला तू?
मी ये ना,
हा हा ना, कोणी इथं कसं काय बसलं माझ्याजवळ?
मी वायरमॅन.
बाहेर ना डायरेक्ट घरात?
हा आणि मग
आपण मग तिकडे विचारायचं ना कोणला,
विचारायचं नाही काय वायरमॅनला? काय गरज आहे विचारायची? काय गरज आहे मग?
कस काय विचारायचं गरज?
मी डायरेक्ट आलो, मी डायरेक्ट आकडे टाकायला आलोय.
मा एवढं जीव धडधड करून आला इथं. आकडे काढायला का टाकायला?
काय काढायला
तुला आकडे काढायचे का टाकायचे ते कळा ना बाबा.
म्हणजे?
हा
ए बाई शांत राह, गागू नको बरं का.
म्हणजे गागू नको म्हणजे काय?
आकडा टाकूस.
कुठं टाकायचं? टाकायचा?
आता एका जणाची गोळा करून आणली आकडे, त्यानं पार कात घातलं होतं बाय.
काय
लोक किती डोकं लायच्या डायरेक्ट याच्यात खुशी द्या
काय
इपी बोर्डात.
काय कशी मग बॉडीतच राहते ना पिना, काय कानात राहते नाकात राहते का?
हा ना, अहो पण ते काढायला लय जड गेली ना मला.
कस काय?
मग
जा पा मग आमचं वा तिकडं कुठं आहे ते मीटर?
तुमचं काय?
मीटर कुठं कुठं ठोकेल?
आणि तुम्ही येणं ठोकेले ना बोर्डात मीटरचा.
इथं कुठं दिसू राहिले?
मग आता ठोकून गेलं ना एकदा, तुमच्या नवऱ्याने पाठवलं मला.
माझ्या नवरा ना, पण ते मला सांगून नाही गेला बाहेर मध्ये येणार आहे.
हा तो म्हणा माय बायको घरीच आहे, जा म्हणा.
आम्ही घरी त्याला माहिती आहे, पण तुम्ही येणार माहित नव्हतं ना.
हा ते म्हणे घ्या टाकू म्हणा आकडा
काय कुठे आकडे टाकतो बाबा?
तुमच्यावर,
बाईवर कोणी आकडे टाकतो का? तुला काही तारा लोंबेल दिसू राहिले का?
पण मला टाकायचा आज.
तिकडे जा आकडे टाकायला, निघ.
म्हणजे मी त्यांचे धरून आणले, तुमच्या याच्यावर टाकायचं आहे.
काय?
दुसऱ्याचे धरून आणले आणि तुमच्या याच्यावर टाकायचं आहे.
हा मायाच्या मायाच्या आकडे टाका.
हा
चाल मग तुला आकडे दाखवतो.
म्हणजे मग इकडं काय होत आता?
इथं नाही टाकता येणार, तिकडं मध्ये मध्ये चाल ना मग.
इकडं कोणी नाही ना मध्ये कुठं मध्ये बोर्ड काय तुम्ही ना तुझ्या बसा बरं इकडं.
इथं कुठं मध्ये घरात म्हणजे काय हात नका धरू हात बाई.
हो बस हो, तुम्ही लय टेन्शन घेत्या.
आपण तू हात का धरू राहिला मग?
अहो थोडंसं ऐका ना मावाला, असं काय करते म्हणजे?
हात सोड, लांब बस तिकडं, लांब बस.
हा धरायला नाही तर बस मग मी काय येडे दिसते काय?
अहो शेवटी तुम्हाला मीच काम येईल, मीच काम येईल, ध्यानात ठेवा.
काय? हा ना, तू काम येशील का मला?
हा काय अहो कवा तुमच्या कुणी आलं ना पकडायला,
तू काय कर, काय तो इकडं, काय तो इकडं असं? हा काय पकडलं?
जर तुमच्या कुणी आलं ना धरायला, हा हे आकडे तर मला काय चाल तुम्ही फोन लगेच.
काय धरायला? काय म्हणून राहिला? हा काय करस तुला? तू वायर म्हणे, तुझा मोठा ऑफिसर आहे का?
हा अहो माक देले तुमचं गाव बाई, घाबरा नका तुम्ही, मी आहे ना तुम्हाला, मी सोडणार नाही, घाबरू नका तुम्ही.
उठ नाही, हे पाहिलं का आता? हे पाहिलं का काय?
मला कवा फोन करा, तुम्ही कुणी धरायला आलं तर.
काय तुला फोन करू?
हा काय ओ मग तुम्ही मला काय करू राहिल्या?
हे पाहिलं का काय? हे पाहिलं? हा काय करेल म्हणजे?
मला आकडा टाकू दे एकदा.
तुला आहे ना मारून झोडून बाहेर काढीन मी.
म्हणजे
हा तू का मला साधी समजतो काय?
साधे म्हणजे
बकुळी म्हणते मला, अख्ख्या गावात विचार येतो कोणाला बी, आणि तू मायावर आकडे टाकायला चालला का?
अहो तुम्ही मी विचारून आलो तिकडून.
हा ना, तुला दाखवतो मग.
हा हो तुम्ही आज काय करू राहिला?
हा नाही नाही, मग आकडे बाहेर टाक. तू कोण कुठला? हा डायरेक्ट घरात घुसला. मी तुला ओळखीते का? तू मला ओळखीतो का? मग तू घरात घुसला कस काय?
घरात घुसाय बाय काम आहे ते घुसायचं.
काय काम आहे तू? बायावर आकडे टाकतो तू?
हा
हा तुझ्यावर लय दिवसात ध्यान होतं मा.
काय ते मग चला माव द्या ना तुमचं, चला मध्ये मग बस येईलच.
तू आहे ना तिकडे ते इथे कुठं चाला मधी
तुम्ही तर म्हणले तुमच्या द्या होतं मावाला, मग मी बरोबर आलो का नाही पकडायला?
मध्ये नाही, तुला निब्बर हाणीन मी आता. काय आला? काय पकडतो?
हा आकडे काढले ते टाकायला.
काय पकडतो? तुला ना थांब, तुला दाखवतोस तुला थांब.
ओ बाहेर नका ना.
नाही नाही, तुला तुला काय वाटतं?
ओ बाई तुमच्याकडे डोक्यात फरक पडला.
गाडी टाकली
अहो घ्या माझ्या आजा करून घ्या टाकून.
काय? तुला लाज वाटते का काही? काय बोलतो?
काय
हा वायरमॅन आहे का तू?
मग कोण आहे?
मला नाही वाटत तू वायरमॅन आहे.
अहो वायर मॅनेज आहे ना, असं करता काय तुम्ही?
निघ बाहेर, निघ निघ बाहेर.
म्हणजे
नाही त्या डोक्यात झाली मी काही.
काय हो हो
निघतो का तू? हा निघतो का बाहेर? बाहेर निघ, निघ पहिले, निघ इथून. हा निघ इथून, निघ.
म्हणजे
अरे निघ काय
टाकू द्या ना आकडे तुमच्या मला.
आकडा तिकडे टाकायचा का?
नाही तुमच्यावर तुमच्यावर टाकू द्या, तुमच्यावर टाकू द्या,
बायावर आकडे टाकायचा. हे कुठला माणूस बे हा? निघ, चल निघ, निघ बाहेर, बाहेर निघ, बाहेर निघ, निघ बाहेर.
तुमच्यावर टाकू द्या, तुमच्यावर टाकू द्या. अ मारू नका ना.
मारू नका म्हणजे काय? तू पूजा करू का मग? हा काय
काय माहिती का? अहो मी ना बहुरूपी वायर आहे,
काय थोबाडाला दिसत होतं मला.
पण मला आहे ना बाय आकडे टाकायची लई सवय.
आकडे टाकायची सवय ना?
हा हा कुठं तिकडल्या घरात टाकायचं का?
चल तुला घरात घेते मी तिकडे, चल. तू आकडे टाकायची दिसत जाशील. नाही तुला दाब दाखवते मी घरात, चल
चला चला तिकडल्या घरात टाक.
चल. हा टाकशील का?
ये बाबा, ये बाबा, ये बाबू, ये बाबू, नाही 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 ना, नाही ना, नाही ना, ये बाबा, बाबा, ये बाबा, ये बाबा, ये बाबा.
टाकशील का बाहेर आकडे? टाकशील? हा मेल्या मुर्द्या, तू आ मुर्दा बसला तू आ. हा टाक ना आकडे. हा टाक, टाक ना आकडे, टाक. कसं बाईवर आकडे टाकतो म्हणतो मी बहुरूपी आहे आणि मला आकडे टाकायची लय सवय. घे आता उजून, त्याची वासनाच नाही होणार. हे माणूस बी कुठे गेलं काय पार्ट्या खायला? बायला एकटं टाकून जातो कुशाल, काही वाटत नाही काही नाही म्हणे का माया नवऱ्यानं पाठवलं त्याला. येऊ दे आता घरी, यांचं बेत पाहते चांगलं.
मला माहिती होतं बकुळे आज एकटीच असेल गोट्यामध्ये, पण तिचा नवरा म्हणला होता मला, जावा तिडून घ्या तुमच्या आकडे पाकडे जाईल तुम्हाला जाऊन. पण मा येतो दुसरा होता, पण त्या आयला तीच इतकी कडक निघाली का काही मापच नाही. त्या आयला मोकार हाणलं मा बुंड येड्या, काही हातात आलं का त्यांना धरायची ना हाणायची. त्या आयला काय उपयोग झाला नाही. चला आता नको बाय टाकायचा धंदाच होता, पण ही बाई लयच कडक निघाली, हिनं टाकूनच दिलं नाही शेवटपर्यंत. बाहेर म्हणजे धंदा आहे ना हा करायलाच नको, चांगले कडक कपडे म्हणजे जाऊ.